नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश स्वागत करतो आपलं गोष्ट छोटी डोंगराएवढी या यूट्यूब चॅनलवरती. खरं तर वेगवेगळे राजकीय आणि सामाजिक मुद्द्यांवरती आपण इथे चर्चा करत असतो आणि आता असाच एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आज आपण चर्चा करणार आहोत. खरं तर महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून रान पेटलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण हवंय आणि तेही ओबीसी मधून 50% आतच, ही Manoj jarange patil आणि सर्व मराठा समाजाची भूमिका आहे. तर दुसऱ्या बाजूला आरक्षण, ओबीसींचं आरक्षण वाचवा ही भूमिका कित्येक ओबीसी नेते, मग ते छगन भुजबळ असतील, प्रकाश शेंडगे असतील, लक्ष्मण हाके असतील आणि आता या आरक्षण बचाव यात्रा काढणारे प्रकाश आंबेडकर असतील. एकूणच काय तर मराठा आणि ओबीसी या मतदारांची मतदान आकर्षित करण्याचा हा एक प्रयत्न असू शकतो म्हणा, किंवा खरोखर हे आरक्षणाबद्दलचं वातावरण असू शकतं. परंतु या सगळ्या वादविवादात्मक परिस्थितीमध्ये राज ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं की आरक्षणाची महाराष्ट्रामध्ये गरज नाही आणि त्यावरून आता राज ठाकरे हे टीकेचे धनी झालेले आहे. राज ठाकरे यांना आता प्रत्येक जिल्ह्यात विरोध सहन करावा लागतोय. ज्या ठाकरेंच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार होत नव्हतं त्या ठाकरेंच्या हॉटेलवरती आता त्यांच्या मुर्दाबादच्या घोषणा ऐकायला येत आहे. इतका सेन्सिटिव्ह विषयामध्ये राज ठाकरेंनी हात घातलाच का आणि खरोखर आरक्षण रद्द होणार का, याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. राज ठाकरे यांची भूमिका नेमकी कशी आहे, ती कोणत्या राजकीय चष्म्यातून, सामाजिक चष्म्यातून बनलेली आहे, तेही आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि यासाठी चर्चेला आपल्याकडे आलेले आहेत सन्माननीय balasaheb sarate sir. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, एकूणच आरक्षणाच्या बाजूनी एवढं मोठं रान पेटलेलं असताना महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे, तर नेमकं त्यांच्या या भूमिकेचा अन्वयार्थ काय?
खरं म्हणजे राज ठाकरेंना समजून घ्यायचं तर आपल्याला देवेंद्र फडणवीसांना समजून घ्यावं लागेल. देवेंद्र फडणवीस साहेबांना समजून घ्यायचं तर आपल्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला समजून घ्यावं लागेल आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला समजून घ्यायचं तर आपल्याला ब्राह्मणी प्रवृत्ती समजून घ्यावी लागेल. राज ठाकरे साहेब जे बोललेले आहे ते ब्राह्मणी प्रवृत्तीचा कळस आहे एवढंच मी म्हणेल. तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर 1990च्या दरम्यान मंडल आयोगाच्या संदर्भात एक पुस्तिका लिहिली गेली होती. भिकूजी दादा इदातेंनी ती लिहिली होती आणि ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मंडल आयोग आणि आरक्षणाबद्दल काय म्हणणं आहे त्याच्याबद्दलचं अधिकृत ते मत होतं. त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की 10 वर्षासाठी आरक्षण द्यावं. कोणाला SC STचा नव्हता त्यात उल्लेख, कारण ते आरक्षण आधीपासून चालू होतं.
पण 10 वर्षापर्यंत ह्या आरक्षणाचे लाभ द्यावेत आणि 10 वर्षानंतर आरक्षण रद्द करावं अशी भूमिका भिकूजी इदातेंच्या त्या पुस्तिकेमध्ये स्पष्टपणे मांडलेली आहे. ती पुस्तिका मी समोर आणीनच, ती आहेच माझ्याजवळ पुस्तिका. ही भूमिका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आहे हे आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर मागच्या जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन सुरू झालं त्यावेळेला काय सांगण्यात आलं की बाबा मराठा समाजाला आरक्षण मागायची गरजच काय, आता कुठे नोकऱ्या राहिल्या. म्हणजे हा तर नेहमी मुद्दा येतो ना, कशाला मागता आरक्षण, आता राहिलंच कुठे नोकऱ्या. राज ठाकरे साहेबांचं हेच म्हणणं आहे की जर सरकारी नोकऱ्याच राहिल्या नाही तर तुम्ही आरक्षण मागता कशासाठी. देवेंद्र फडणवीस साहेबही हेच सांगत होते मागच्या वर्षी, तुम्ही काढून बघा मागचे व्हिडिओ, त्यांचे स्टेटमेंट्स. त्याच्याशिवाय ओबीसीत आरक्षण कशाला मागता, तिथे तुम्हाला 3% सुद्धा आरक्षण मिळणार नाही असंही देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते. त्याच्या उलट EWS मध्ये तर तुम्हाला 8% आरक्षण मिळतं, याच्यासाठी त्यांनी जाहिराती सुद्धा केलेल्या आहेत. त्याच्यानंतर खरं सांगायचं तर एकंदरीत जो एलिट क्लास आपल्या देशातला आहे, जो उच्च भ्रूवर्ग आपल्या देशातला आहे, त्याचा असा म्हणजे गैरसमज आहे किंवा ते तसा समज लोकांवर लादू इच्छितात की ते स्वकर्तृत्वाने आणि मेरिटने वर आलेले लोक आहेत. खरं म्हणजे ही नेहमी चर्चा होते की गेली 3000 वर्षे या समाजाने आरक्षण उपभोगलेलं आहे. म्हणजे ज्या ब्राह्मणी प्रवृत्तीचा आपण विचार करतो त्या सगळ्या एलिट क्लासने 3000 वर्षापेक्षा अधिक काळ आरक्षणाचा फायदा घेतला, कारण अनेक गोष्टी फक्त त्यांच्याच हातात केंद्रीभूत झालेल्या होत्या आणि त्याच्यातून आधुनिक आरक्षणाची संकल्पना आलेली आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की घटनेत आरक्षण आलंच कशामुळे, कारण फार 1, 2, 4 जातींच्याच हातात देशाची सत्ता आणि रिसोर्सेस होते, निर्णय करण्याची ताकद होती आणि त्यांनी जास्त उपभोग घेतला आणि बाकीच्यांना कष्टकरी जनतेला वंचित ठेवलं. हीच तर आरक्षणामागची भूमिका आहे आणि त्या भूमिकेचं जे प्रतिनिधित्व करतात त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका असेल किंवा भिकूजी दादा इदातेंनी मांडलेली भूमिका असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांची भूमिका असेल किंवा राज ठाकरे साहेबांची भूमिका असेल. बाळासाहेब ठाकरेही म्हणायचे आरक्षण कशाला पाहिजे म्हणून, ते आरक्षणाच्या विरुद्धच होते. ह्या सगळ्याचा सुसंगती लावली तर त्याचा अर्थ असा आहे की राज ठाकरे साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांचंच मत मांडतात. आजच्या घडीला तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की आजच राज ठाकरे साहेब असं का बोलले आणि तेही मराठवाड्यात येऊन बोलले. म्हणजे एकीकडे हाके साहेबांची यात्रा स्पॉन्सर करून झाली नाही, आधी भुजबळ साहेबांचं सगळा कार्यकर्तृत्व स्पॉन्सर करून झालं.
त्यांच्या मराठवाड्यामध्ये मोठ्या मोठ्या सभा लावून झाल्या, त्यांनी जे काही गरळ ओकायची होती ती करून झाली. त्यांचं नेतृत्व असं लयाला गेलं की त्यांना म्हणजे स्टार प्रचारक म्हणून कोणी बोलवलं नाही लोकसभेला, अशी भुजबळांची वाईट अवस्था झाली. शरद पवारांकडे गेले, भुजबळांना तोंडावर आपटी खावी लागली. त्याच्यानंतर हाके नावाचं एक भूत जिवंत करण्यात आलं, त्याच्या माध्यमातून ओबीसीच्या गोष्टींना बढावा देण्यात आला आणि तेही प्रयोग फेल जात आहेत की का असं लक्षात आलं. मग प्रकाश आंबेडकर साहेबांची आरक्षण बचाव यात्रा आली. हा झाला ओबीसीचं आरक्षण वाचवायचं आणि मराठ्यांचं आंदोलन दाबायचं, हा एक प्रयत्न आहे. पण आता त्यानेही होत नाही तर एक वेगळा प्रयत्न करून पाहावा. राज ठाकरेंचं एकूण जे लोक ऐकायला येतात त्याचा फायदा घेऊन आणि त्यांना मराठवाड्यात पाठवलं आणि खरं तर आरक्षण मागताच कशाला मराठा लोक, अशी भूमिका राजसाहेब ठाकरेंनी घेतली. तर राजसाहेब ठाकरे म्हणतात की सगळं आरक्षण रद्द करा आणि सगळ्यांना नोकऱ्या द्या. आता ह्या वाक्याचा अर्थ समजून घ्या की सगळं आरक्षण रद्द करा म्हणजे फक्त मराठ्यांचंच आरक्षण मागण्याचा अधिकार रद्द करा, बाकीच्यांचं तसंच चालू राहू द्या. कारण राज ठाकरे असं कधीही म्हणालेले नाहीत की आहे ते ओबीसी आरक्षण रद्द करा म्हणून. SC ST बद्दल तर कोणी बोलूच शकत नाही, ते तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शक्ती आहे, त्याच्याबद्दल कोणाची बोलण्याची हिंमत नाही. त्यामुळे SC ST आरक्षणाचा संदर्भ या सद्यस्थितीतल्या आंदोलनाशी आणि परिस्थितीशी लावणंही काही बरोबर होणार नाही. ओबीसी आरक्षणाभोवती आजचं जे राजकीय गणित फिरतंय त्याच्यामध्ये राज ठाकरे एक मोहरा म्हणून आले इकडे आणि त्यांनी खडा टाकून पाहिला की मराठ्यांनो कशाला आरक्षण मागता, कुठे नोकऱ्या आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही आरक्षण रद्द करायची मागणी करा आणि सगळ्यांना नोकऱ्या मागा. हा संदेश घेऊन राजसाहेब ठाकरे आले होते. म्हणजे मराठ्यांनी पुन्हा ओबीसींना अंगावर घ्या, पुन्हा SC ST अंगावर घ्या आणि आम्ही राहतो मुंबईत बसून थैल्या गोळा करायला तिथे काम करतो. हे एक प्रवृत्ती आहे. याचा अर्थ एवढाच आहे की राजसाहेब ठाकरे जे बोललेले आहेत ते भारतातल्या उच्च भ्रू एलिट क्लास ब्राह्मणी प्रवृत्ती सगळ्या या वरिष्ठ काय 5% लोक आहेत, वरिष्ठ मध्यमवर्गीय काय ज्यांच्या हातात सत्ता आहे, एकूण देशाची धोरणं आहेत, अशा लोकांचं शब्द बोलायला ते इथे आलेले होते आणि मराठ्यांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. त्याबद्दल <laughs> काही जास्ती बोलण्याची गरज नाही. परंतु असं आरक्षण रद्द करा अशाने आरक्षण रद्द होणार नाही, कारण आरक्षण ही शेवटी त्या वरच्या 5% जी धोरणं राबवलेली असतात, जी त्यांनी योजना राबवलेल्या असतात किंवा राजकीय धोरणं असतील आणि आर्थिक धोरणं असतील, हे जे काही त्यांनी केलेलं असतं, शोषण केलेलं असतं, त्याचाच परिणती म्हणून आरक्षण देण्याची गरज निर्माण होत असते आणि शेवटी लोकशाहीमध्ये मतं घ्यायची असतात. त्यामुळे ज्या समूहाकडे मतं आहेत त्या समूहाला जी मागणी करत असतात ती मागणी मंजूर करावी लागते आणि आरक्षण ही शेवटी मतदारांच्या समूहाची शक्ती आहे.
त्यामुळे आरक्षण रद्द करा म्हटल्याने आरक्षण रद्द होणार नाही. फक्त मराठा समाजामध्ये आरक्षणाच्या विरुद्ध एक काही मत निर्माण करता येतं का, एवढा त्यांनी एक असा फेल्युअर प्रयत्न करून पाहिला, म्हणजे अपयशी प्रयत्न करून पाहिलेला आहे, एवढाच त्याचा अर्थ होतो.
चाचपणी.
पण एक हे लक्षात घेतलं तर आरक्षणाची गरज आहे का, आपण याच्या मूळ प्रश्नाकडे पण जाऊ शकतो. तर आरक्षण हे किती प्रमाणात असावं हे काळानुसार ठरू शकतं. आरक्षण हे कोणत्या निकषावर द्यायचं हे काळानुसार बदलू शकतं. पण या देशामध्ये जोपर्यंत वरची 5% लोक देशाच्या सगळ्या रिसोर्सेसच्या वापराची धोरणं ठरवतात आणि देशाच्या आर्थिक सत्ता त्यांच्याच ताब्यात राहते, न्यायिक सत्ता त्यांच्याच ताब्यात राहते, शोषणाची सत्ता त्यांच्याच ताब्यात राहते, तोपर्यंत आरक्षण हे राहणारच. कोणी म्हटलं नाही तरी राहणार आहे आणि कोणी म्हटलं राहू नये तरी राहणार आहे. त्यामुळे राज ठाकरे सारख्यांच्या हातात ती गोष्ट नाहीये, ती परिस्थितीवर अवलंबून आहे. आणि भारताचं जे केंद्रीकरण झालेलं आहे राजकारणाचं गेल्या 2-3 हजार वर्षांपासून, त्याचा विचार करता हे आरक्षण राहणार आहे, आरक्षणाची गरजही राहणार आहे. त्याचे निकष बदलू शकतात, त्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, पण आरक्षण घालवण्याची कोणाची हिंमत नाही. त्यामुळे मराठा कुणबी समाजाने जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्याचं यश त्याच्यामध्येच समावलेलं आहे की आरक्षण राहणार आहे. त्यामुळे आरक्षण ही आपली पहिली गरज आहे. आरक्षणाने सगळे प्रश्न सुटत नाही, पण आरक्षणाशिवाय भवितव्य नाही, हेही मराठ्यांनी समजून घ्यावं. आणि असे कितीही राज ठाकरे आले तरी आपल्या मुद्द्यापासून ढळू नये, एवढंच मला आवाहन करायचंय.
तर एकूणच महाराष्ट्रातलंच नव्हे कुठलंच राजकारण हे संपुष्टात येऊ शकत नाही. कितीही राज ठाकरे आले तरी आरक्षणाची गरजही संपणार नाही आहे. आरक्षणाच्या प्रमाणामध्ये निकषांमध्ये बदल होऊ शकतात, परंतु आरक्षण बंद होऊ शकत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.